इथे काय लांब लांबपर्यंत पाण्याची सोय दिसत नाही आहे इथं. आता इथं काहीतरी दिसत आहे विहिरीसारखं. मी आता तिथं जात आहे पाणी घेण्यासाठी. चला बघू, इथं भेटलं तर भेटलं. पाण्याचं यावर्षी लय अवघड झालेलं आहे. हे काय जमिनी सगळ्या खकस झालेल्या आहेत. कुठवर बी बघा पाणी आहे, पाणी दिसत नाही. चला, इथं मोठी विहीर दिसत आहे. हे शेलवटीचं झाड लय भारी आहे. याला शेलवट म्हणतात, शेलवट. विहीर कशी आहे? अरे बापरे, पाण्याचं अवघड आहे. लय खोल पाणी आहे दिसतंय. विहिरीतून तर काढता येणार नाही. इकडं बघावं लागेल. इथं दिसायला लागले पाणी. हा, इथं भेटलं पाणी.